रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, सुख चालना चालनी, जाणवा चालनी चालनी तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
नमस्कार, आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. मी उद्धव फंगाळ, माझे सहकारी रामकिशन कायंदे, सुनील जाधव, रेखा बीबी मॅडम. मेहकर विधानसभा निवडणुकीसंदर्भात आपण मेहकर तालुक्यातील घुटी या गावामध्ये आलो आहोत. काही गावकरी मंडळी आहे या ठिकाणी. एक सांस्कृतिक धार्मिक कार्यक्रम चालू आहे मंदिरामध्ये, त्यानिमित्त या ठिकाणी अं, गावकरी उपस्थित आहे. आपण त्यांच्याशी काही गोष्टी बोलूया.
बोला बोला, तुम्ही का बोला.
काय नाव आहे तुमचं?
गजानन सखाराम गायकवाड.
बरं, आता विधानसभेच्या निवडणुका आहेत, काय वाटतंय तुम्हाला, कोण आमदार व्हायला पाहिजे?
हं. संजय भाऊ रायमुलकर.
बरं, कशामुळे वाटतंय तुम्हाला असं?
काम करणारा माणूस आहे, शब्दाला जागणारा माणूस आहे, दिलेला शब्द पाळणारा माणूस आहे.
बर, हो हो. भेटीगाठी होतात तुमच्या गावात?
एक नंबर, कधी बी एक फोन केल्याबरोबर येतात.
येतात? काही कामं झाले गावातले?
बिलकुल. रोड झाले, पाणी पुरवठा झाला, मारुती महाराजचा सभामंडप झाला, गजानन महाराजचा सभामंडप झाला, शेतरस्ते झाले.
बर, हो. तर तुम्ही हो तुम्ही फिरत असताना एकंदरीत चर्चा काय येते तुमच्या कानावर?
संजय भाऊ रायमुलकर.
आणि दुसरे उमेदवार येतात ते मग?
नाही नाही, ओळखीचेच नाही लोकांच्या.
काय नाव आपलं?
किशोर गवाड.
बरं. काय सांगाल तुम्ही आता निवडणुकी संदर्भात?
नाही, निवडणूक समजायला म्हणजे सरळ एकतर्फी आहे.
बर.
डॉक्टर संजय रायमुलकर हे खूप मताधिक्यानं निवडून येणार, पहिल्यापेक्षाही जास्त मतानं.
बर. एवढा आत्मविश्वास कसा तुम्हाला?
आत्मविश्वास काय, आता ही तुम्हाला स्थानिक लेवलला तुम्ही घुटीला आले, आता ही मंडळी पहा, ही मंडळीच तुम्हाला सांगणार.
बरोबर.
आणि प्रत्येक गावोगावी आता आम्ही जातोय, पाहतो, ऐकतो, तर कुठेही गेलं तर खूप मोठा प्रतिसाद रायमुलकर साहेबांना तन्मन धनानं आहे.
हो.
आता काही लोक रिकाम्या अफवा करत असतील तो भाग वेगळा, पण मतपेटीतूनच दिसतं, कारण ते प्रत्येक वेळेला त्यांचं मताधिक्य वाढत वाढतच आहे.
एवढा
आज त्यांच्या तीन टर्म पूर्ण झाले आणि चौथी ते करणार, तर ही सुद्धा पहिल्यापेक्षा वाढतीच राहणार, असा आमचा पूर्ण आत्मविश्वास आहे.
मामा, काय नाव तुमचं?
माझं नाव ईश्वर तुकाराम गायकवाड.
कोण आमदार व्हावा असं वाटतंय तुम्हाला?
माझं मत असं आहे की विकासाकडे मत, विकास आतापर्यंत जो विकास केला त्याच्यावर सर्वांनी मत द्यावं.
हम्म. बरोबर. बर. बर.
आणि आमच्या गावामध्ये अतिशय म मागासवर्गीयसारखं गाव होतं, पण आमदार साहेबांनी इतकं सहकार्य केलं की आज ते गाव शहर टाईप तयार झालं.
हम्म. बर. बर. बर.
समजलं का? त्याच्यामुळे विकासाला तुम्हाला मग सहकार्य करावं लागेल.
कोणत्या आमदार साहेबांनी विकास केला?
आणि रायमुलकर साहेबांनी त्यांच्याच कारकिर्दीत झालं ना सर्व, पहिले काही नव्हतं, त्यांच्याच कारकिर्दीत झालेलं आहे.
हम्म. बरोबर. हो.
त्याच्यामुळे त्यांनाच निवडून सर्वांनी द्यावं अशी माझी आज नम नम्र विनंती आहे सर्वांना आणि इच्छासुद्धा आहे.
माझं नाव गणेश ईश्वर गायकवाड.
काय नाव आपलं? बर. काय वाटतंय तुम्हाला, कोण आमदार व्हायला पाहिजे?
आमदार साहेबासाठी चप्पल सोडली बा आणि ते येणारच, काही विशेष नाही.
बर. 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 काही विकासात्मक कामं केले का ते?
अरे बापा, काही विशेष नाही. त्याच्यामुळंच मग इच्छा आहे ना, ती यायला पाहिजे, आमदार व्हायला पाहिजे आणि होणारच ते.
दुसऱ्या उमेदवाराबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
दुसऱ्या उमेदवाराला तर आपण ओळखतच नाही ना.
महाराष्ट्रात कोण मुख्यमंत्री होईल असं वाटतंय तुम्हाला?
शिंदे साहेब.
लाडक्या बहीणचं वातावरण महिलामध्ये कसं दिसतंय तुम्हाला?
एकदम चांगलंच आहे ना, प्रत्येकाला पैसे भेटायला लागले बायाले, सगळ्या गोष्टी व्यवस्थितच चालू आहे.
काय नाव आपलं?
कृष्णा हनुमान गवाड.
कोणाला आमदार करणार तुम्ही आता?
संजय रायमुलकर साहेब.
कशाबद्दल?
आमच्या इथं कामं चांगले झाले, तर सभामंडप दिले तर त्यांनी, मंदिरात म्हणजे रोड दिले, तर सर्व व्यवस्थित कामं केली त्यांनी, त्याच्यामुळे आमदार संजय रायमुलकरच येणार.
बर. मामा, काय नाव आपलं?
माझं नाव योगेश श्रीराम बुंदे.
बर बर. काय कोण होईल आमदार?
आमच्या इथे गजानन महाराजा सभामंडप दिला साहेबांनी आणि आम्ही टाकलेला प्रत्येक शब्द तिथं आमचं केंद्रीय मंत्री प्रतापरावजी जाधव साहेब आणि आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्यावर पूर्णपणे विश्वास आहे.
बर.
त्याच्यामुळे आमचं शंभर टक्के मतदान आमदार डॉक्टर संजय रायमुलकर.
मामा, काय नाव आपलं?
माझं नाव मधुकर शामराव गवाड.
कोण आमदार होईल?
रायमुलकर साहेब.
बर, नक्की?
नक्की शंभर टक्के.
कशामुळे वाटतंय तुम्हाला बरं?
कामं, विकास कामं.
बरं, केले का?
विकास कामं भरपूर केले त्यानं, त्याच्यामुळे ते एक लाख मतानच या- निवडून येणार आहेत अशी ग्वाही देतो मी.
चांगला आत्मविश्वास आहे.
आत्मविश्वास आहे, एक लाख मतानं रायमुलकर साहेब निवडून येतील.
काय नाव आहे आपलं?
भारत राजाराम विघ्ने.
कोणाला आमदार करता तुम्ही?
आमदार रायमुलकर साहेब.
कोण दुसरे बी आहेत ना?
दुसरे आहेत, पण ते त्यांचे कामं भरपूर आहेत.
रायमुलकर साहेब.
हा, रायमुलकर साहेबांनी भरपूर योजना राबवल्या आणि राबवणार.
मुख्यमंत्री कोण होईल?
मुख्यमंत्री आपले शिंदे साहेब.
काय नाव?
विजय मानकराव गवाड.
बरं बरं कोण आमदार होईल?
आमदार संजय भाऊ रायमुलकर.
हो, सगळे गावकरी मंडळी एका बाजून म्हणल्यावर तुम्ही दुसरं सांगू शकत मग?
नाही, तसं नाही. विकासाच्या मुद्द्यावर बोला.
हा.
पन्नास वर्ष काँग्रेसने सत्ता भोगली.
बरोबर.
घुटी गावाचा विकास झाला का?
बरोबर.
ज्यावेळेस प्रतापराव जाधव आणि संजय भाऊ रायमुलकर यांनी सहकार्य करून या घुटी गावाचा पूर्णपणे विकास केलेला आहे आणि आमदार साहेब एक ते दीड लाख रु- मताच्या मताधिक्यानं म्हणजे लीडनं निवडून येतील अशी मी बजरंगबली चरणी प्रार्थना करतो.
मुख्यमंत्री कोण हो- होईल असं वाटतं तुम्हाला?
शिंदे साहेब एकदम योग्य माणूस.
लाडक्या बहिणीचा काही फरक पडेल का मतदानावर?
लाडक्या बहिणी बंद्या शिवसेनेच्या शिंदे साहेबाच्या शिवसेना भाजपा युती राष्ट्रवादी यांच्या महायुतीला मतदान करणार आहेत.
मामा, काय नाव आपलं?
रामराव संपतराव गव्हाण.
बर, काय वाटतंय तुमच्या मनावर वातावरण कसं दिसतंय तुम्हाला?
वातावरण एकदम भरपूर चांगलं आहे.
कोणासाठी?
संजय रायमुलकर सर.
बर, कशामुळे वाटतंय बरं तुम्हाला असं?
त्यांना आम्ही जे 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 कामं आतापर्यंत त्याच्याकडे घेऊन गेलो त्याने शब्दावर आमचे कामं झाले आणि पुढे होतील बिन या उद्देशानं आमच्या गावातील सर्व लोकांची त्याच्याकडे जास्त हे आहे.
हो. बरोबर.
आम्ही आवाज कोणताही कोणी जा आमच्या गावातला माणूस गेला तर ते तात्पर्यानं आमच्याकडे लक्ष देतात.
हॅलो, विकासाच्या बाबतीत जर बोलायचं, रायमुलकर आमदार साहेब हे असे आहेत, मन मिळावेत आणि मन मिळव असताना कामं होया न सर्वांनी कामाचा विकास असणं, पण तो हात मिळावेत.
काय नाव आपलं? हो.
त्यांच्याजवळ कोणताही जरी माणूस सर्वसाधारण मंत्री माणूस गेला तरी त्या हात हात मिळवतील किंवा रामराम तरी घालतील. त्यामुळे माणसाचीच आवश्यकता असते, माणसाला माणसाची. माझं तरी मतदान आहे, तुम्ही माणसा माझ्या मताचा का का मत का शिक्का मारणार हो की माझ्या व्यक्तीशी कामाशी मला माझे काही मतलब नसते, परंतु माझा जो काम असते की बा आमदार साहेबांना आपल्या हातात हात मिळवला आणि कामा विकास त्यांनी केलाच, त्याच्याबद्दल मला माझा तरी मत की त्यांना मी मतदान लोकांनी करावं आणि शहरातून हे भोगावं त्यांनी.
हो, विकास चालू राहणार आहे, विकास होणार आहे, चालू राहणार आहे.
असं विकास चालू राहणार, विकास चालू राहणार. आमची तर माझी तर ती आहे.
एक माणूस किंवा माणूस आहे समजा एक.
मी एक हा माणूस केला, माणूस बी विकास बी त्यांनी केला भरपूर, आमच्या गावामध्ये भरपूर विकास केला. याच्या मला ते नाही सांगायचं, मी याच्यापूर्वी काँग्रेसचा बी होतो, मी ते बी सांगतो, मी याच्यापूर्वी काँग्रेसचा बी होतो.
हो हो बरोबर.
संतोष सिंग.
कोण आमदार होईल?
हा, आमदार संजयजी रायमुलकर.
आमदार कोण होईल? कशामुळं?
कारण की त्यांना कामं भरपूर केले गावात. गावात नळ योजना आणली, लोकांना पाणी नव्हतं प्यायले, त्यांना सगळे काम केले, रोड केले, सभा मंडप दिले संस्थानले आणि पुन्हा सगळं सगळं शांत चित्तानं बोलतात. नाही तर काय काय आमदार तर बोलत सुद्धा नाहीत कोणाले. आपल्यासारखा साधारण माणसाला बोलतात का ते? आपल्या आपल्या संग बोलतात.
काय नाव आपलं?
राजू सिंग गुलाब सिंग जाट.
बर बर काय आमदार कोण होईल काय?
आमदार अ, म- संजय रायमुलकरच होते ना, शिंदे साहेबच मुख्यमंत्री राहतील.
लाडक्या बहिणीचे पैसे भेटले का तुमच्या घरी?
आमच्या घरी सगळ्यांना येईल तर खात्यात.
कशी योजना?
भरपूर सहकार्य केलं खासदार साहेबांना, आमदार साहेबांना. याच्या पुढे बी द्यायला आमची हीच अपेक्षा आहे. आमच्यासाठी नाही पण गावकऱ्यासाठी काहीतरी द्यायना करतील ही अपेक्षा त्याच्याकडे आहे.
आमदार रायमुलकर निवडून येते का नक्की असं वाटतंय का तुम्हाला?
शंभर टक्के, एकशे एक टक्का निवडून येतील.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.